विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि malini's lifestyle या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आता दसऱ्याचा दिवस म्हटला तर खूप धावपळीचा दिवस आणि हा या दिवशी एवढीही घाई राहते ना, एकतर 9 दिवसाची जी आपण देवघरात पूजा केलेली असते ते आवरायची आणि त्यानंतर नवीन तोरण वगैरे करून घराला बांधणं आणि पूजा करणे, नैवेद्य करणे आणि काहीतरी एखादा गोड पदार्थ करणे. आणि काल बघा मी पुरण घातलं होतं म्हणजे कन्यापूजनला आणि देवी उठवताना म्हणजे घट हलवताना देवीला नैवेद्य, 9 दिवस झोपेतून देवी उठते, त्यामुळे मी काल पुरण केलं आणि आज पुऱ्या केल्या, त्यासोबत बटाट्याची भाजी केली, भात केला आणि बासुंदी केली, असा हा मेनू झाला. आणि इथे बघा थोडीशी सवड मिळाली तर कशी बशी रांगोळी काढली. आता ही रांगोळी मी पाटावर काढली, कारण खाली रांगोळी काढली ना तर पीठ काय होतं की ती दुसऱ्या दिवशी लगेच मोडावी लागते, तर एवढा आपण मेहनतीनं काढतो, पीठ खराब होतं, तर त्यामुळे मी नाही का ती रांगोळी पाटावरच काढली. आणि इथे बघा आता साहेबांचं काय चालू आहे, श्री सरस्वती यंत्र. आता जी सरस्वती यंत्राची पूजा केली जाते तर ते काढणं चालू आहे. बघा कशी बशी तरी पूजा काढतायत, त्यांना एवढं काही म्हणजे जमत नव्हतं, प्रयत्न तर त्यांचे चांगले आहेत. तर त्यांनी काढायला सुरुवात केली आणि छानपैकी लगे यंत्र रांगोळीचं काढलं, कारण बोर्ड होता आणि बोर्डावर ती मोठी रांगोळी काढली आणि तिची मी पूजा करून घेतली, कारण सरस्वती यंत्राची पूजा या दिवशी घरात होणं खरंच खूप शुभ असं मानलं जातं. मी आता कधीही ऐकते कुणाकडून, तर आज रांगोळी ती काढली आणि तिची पूजा पण केली. आणि आता अशी दिसते बघा माझी संपूर्ण रांगोळी काढल्याच्या नंतर. आता ही रांगोळी कशी आली तर मला तर काही वाटत नाही आहे चांगली, का सगळे साहेब म्हणत होते की मी काढलेले यंत्र चांगलं आलं का तू काढलेली रांगोळी चांगली आली. तर आता काय माहीत, तुम्हाला माहीत, तुम्ही सांगा मला कसं चांगलं आले कोणते तर, कारण कसं असतं बघा आता सगळ्या पूजा माझ्या संपन्न झाल्यात, म्हणजे याची पण पूजा झाली, देवाची पूजा झाली, देवाला नैवेद्य झाला, सरस्वती यंत्राची पण पूजा झाली आणि ते देवाला नैवेद्य पण मी अगोदर दाखवून घेतला.
सरस्वती पूजन झालेलं आहे. आणि खूप दिलेलं आहे. आता सर्व पूजा माझ्या पूर्ण झाल्या. आज सरस्वती मातेची पण पूजा पूर्ण झाली.
आता त्यानंतर साहेबांनाच वळायचं. आमच्याकडे शिवलग्नाहून आल्याच्यानंतर म्हणजे ते धान देवांना दाखवल्याच्या नंतर घरच्या पुरुषांना, कर्त्या पुरुषांना वाळलं जातं. आता इथे वाळणं सुरू आहे आणि ओवाळताना एक गोष्ट लक्षात, म्हणजे बघा महिलांचं कसं असतं की मला तुम्ही ओवाळणी काय टाकणार आहात, मी ओवाळायले तर साहेबांना आमच्या हसायला येते, कारण मी म्हटलं की चला दर दसऱ्याच्या दिवशी मी काहीतरी थोडं तरी सोनं खरेदी करीत असते, 3.5 मुहूर्तापैकी एक, पण यावेळेस असं काही जमलंच नाही, सोन्याचे एवढे भाव वाढले ना की सोनं काही जमलंच नाही. पण कसं असतं, आपल्या सोन्यासारखे जे दिवस आहेत आणि आपल्या अवतीभोवती जे सोन्यासारखे माणसं आहेत ना, तेच देवाची खूप मोठी गोष्ट. त्यांना देवा तू सुखी ठेव, सोन्याचं काय, सोनं कधी भेटेल आणि कधी नाही भेटणार, पण आपले माणसं घरातले सुखी राहणं, समाधानी राहणं हे खरंच खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि आज वाळणी करताना साहेब म्हणत होते, यावेळेस काही तुला सोनं भेटलं नाही तर असं म्हणजे तू नाराज झाली का? मी म्हटलं नाही, नाराज वगैरे काही नाही. एवढं तुम्ही मला दरवेळेस काही नाही तर काही देत राहिल्या दसऱ्याच्या वेळेला ओवाळणी, पण खरंच असं काही मला वाटलं पण नाही, मनातून सांगते बरं का तुम्हाला, की कारण एवढं सोनं महाग झालं तर ते माणसं तरी म्हणजे पुरुष मंडळी तरी काय करतील. आणि सारखं मी साहेबांना ओवाळत होते, ते हसत होते की किती वेळा तू ओवाळते मला, कारण तुला असं वाटतं का की जास्त वेळा ओवाळल्यानं काही गिफ्ट मोठी भेटेल. पण मला असं काही वाटलंच नव्हतं, कारण गिफ्टचं काय असतं बघा, गिफ्ट तर आपल्याला नेहमीच जेव्हा वेळ भेटेल किंवा जेव्हा आपल्याकडे भरपूर काहीतरी म्हणजे आपली प्रगती असं म्हणतो ना आपण, की ज्या वेळेला जी गोष्ट भेटेल ती त्यावेळेला बरोबरच आपल्याला भेटत असते. आणि साहेबांनी मला कुंकू, हळदी कुंकू पण लावून दिलं, कारण आमच्याकडे म्हणजे इकडे प्रथा नाही, पण माझ्या माहेरी आहे ना की ओवाळलं ना तर ते समोरची व्यक्तीसुद्धा हळदी कुंकू लावून देत असते. मी यांना म्हटलं तुम्ही पण आज मला लावा, कारण आज विजयादशमी पण आहे आणि 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस पण आहे. मग साहेबांनी हळदी कुंकू लावलं मला. आणि आता बघा खिशात तर हात घातला, मी त्यांना नमस्कार करते, म्हटलं चला पाया पडून घेऊया. तर आता खिशातून काय निघते तर बघूया. तर काय माहीत आता खिशातून काय निघाला असेल असं ओळखा बरं. तर खिशामधून 1100 रुपये निघाले. आज तर काहीच मान नसते, आपट्याच्या पानाला सोनं म्हणून मान असतं आणि ते सोनं महत्त्वाचं असतं. पण तरीही साहेबांनी त्यासोबत 1100 रुपये टाकले, म्हणे की लक्ष्मीचं घरच्या ताट रिकामं ठेवणे. आणि एक फोटो असा देवासमोर मी शूट करून घेतला, कारण दोघांचं आता तुम्ही पाहिलंच असेल फोटो का शूट केला असेल तर. तर चला असो, आता पूजा पण झाली माझी. आणि आज कसं देव असे उठावदार दिसलेले, कारण 9 दिवस देवांना आंघोळ नसती ना जाग्यावरच. मग आज आंघोळ म्हणजे स्नान, देवांना अभिषेक वगैरे झाला आणि स्वामीचं ऊट आणि रूप आणि माता लक्ष्मीचं रूप. आणि बघा आज हे धान खुडलं तर कसं वाटायला आहे इथे आपला घट. आणि देवांना नैवेद्य पण दाखवून घेतला, कारण आणि बाहेर गाडीची पूजा पण केली, कारण बाहेर आजूबाजूला माणसं भरपूर होते. साहेबांनी गाडीची पूजा करून घेतली आणि मी तोपर्यंत साहेबांना जेवायला वाढून दिलं आणि साहेबांचं जेवण सुरू आहे, कारण माझ्या काही सेवा राहिलेल्या होत्या, त्यामुळे मी काही जेवायला बसले नाही. आणि असं आज घरामध्ये थोडा छानपैकी लगेच सगळीकडे पूजाच पूजा दिसत होत्या, कारण बाहेर सरस्वती यंत्राची पूजा, रांगोळी, त्यात देवघरातली पूजा, बाहेर गाडीची पूजा, म्हणजे सगळीकडे पूजाच पूजा. आणि मन कसं या पूजाने असं प्रसन्न झालं. आणि इथे अगोदर आपट्याची पाण्याची सोनं नव्हतं यंत्राजवळ ठेवायला, मग मी यंत्राजवळ सोनं पण ठेवून घेतलं. आणि बघा साहेबांनी छानपैकी यंत्र काढलं होतं, कारण रांगोळीची होती तर थोडी रांगोळी इकडे तिकडे गेली, पण साक्षात सरस्वतीचा निवास त्यामध्ये राहतो, म्हणून आज पूजा करायची. आणि खरंच आज खूप कामे आहेत आणि ती कामे संपूर्ण करायची आहेत. माझं जेवण पण राहिलेलं आहे आणि आता बरीच आवरावरी पण करायची आहे, कारण खूप दिवस झालं तुमच्याशी गप्पा मारल्या नव्हत्या. आज थोडा वेळ मिळाला तर तुमच्याशी गप्पा मारले. तर चला भेटूया पुन्हाच वेळ मिळाला की अशा पुढच्या एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.